रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण ऐकवणार आहे. काय म्हणतात तुकाराम महाराज, अभंग ऐका. विषय आहे भाग्याचा उदय. उदय भाग्याचा उदय. महाराज म्हणतात भाग्याचा उदय झाला पाहिजे, तो माझा झाला. कशाचा, कशामुळे झाला? पुढे महाराज म्हणतात ते हे जोडी संत पाय. भाग्याचा उदय त्याला समजतात महाराज, ते हे जोडी संत पाय. संतांचे पाय जोडल्या गेले पाहिजे. संतांच्या सहवासामुळेच खऱ्या अर्थाने भाग्याचा उदय होतो. भाग्याचा उदय समजणारे व्यवहारामध्ये अनेक प्रकार आहेत. मुलगा झाला, भाग्याचा उदय झाला. चांगली पत्नी मिळाली, भाग्याचा उदय झाला. धनप्राप्ती झाली, काही लोक त्यालाही भाग्याचा उदय समजतात. संकटे नाहीशी झाली की ब्राह्मण सांगतोय आता तुमचा भाग्याचा उदय झाला. भाग्योदय नावाचा एक प्रकार आहे भविष्यामध्ये, ज्योतिषामध्ये, की भाग्योदय काय आहे. हस्तरेषा भाग्यरेषा तुमची कुठून कुठपर्यंत गेलेली आहे त्याच्यावर असा विचार केला आहे. तर आपल्या भाग्याचा उदय झाला पाहिजे असं प्रत्येकांना वाटतं आणि प्रत्येकांची व्याख्या वेगवेगळी आहे, समजूत वेगवेगळी आहे, साध्य वेगवेगळं आहे, साधनं वेगळे आहेत. पण तुकाराम महाराज म्हणतात की भाग्याचा उदय आम्ही त्याला समजतो की संतांचे पाय जोडले पाहिजे, म्हणजे संत सहवास घडला पाहिजे, तोच खरा भाग्याचा उदय आहे. कारण त्याच्यामुळे जीवन काय होतं ते पुढे महाराज सांगतात की मग एकदा भाग्याचा उदय झाला आणि संताची प्राप्ती झाली की तिथून मात्र मग बाजूला सरायचं नाही, हटायचं नाही, त्यांचे दोष काढीत बसायचं नाही, त्यांचे गुण ग्रहण करायचे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करायचं. येथोनिया नोठवे माथा, आता संतांच्या पायापासून मी बाजूला जाणार नाही. मी माथा एकदा त्यांच्या पायावर टेकवला. माथा पायावर टेकवणे याचा अर्थ असा आहे, तिथे एकदा नम्र झालो मी, एकदा समर्पित झालो की नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. तेव्हा संतांच्या ठिकाणी नम्र होणं, लवचिक होणं, त्याला म्हणतात माथा पायावर टेकवणे. हे लवचिकपणाचं लक्षण आहे. तिथून बाजूला हटणार नाही असा त्याचा लाक्षणिक अर्थ आहे. येथोने या नोठवी माथा, मी आता संतांच्या पायावरून माथा उठवणार नाही, म्हणजे काढणार नाही. कधीपर्यंत ठेवणार तुम्ही? ते म्हणतात मरणा वाचूनी सर्वथा.
मरेपर्यंत संतांच्या सहवासात राहणार, त्यांच्याच पायाजवळ राहणार. व्हावे त्याचे द्वारी श्वानयाती, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. अशी संत संगती आहे. तर तिथून मी आता मरणापर्यंत बाजूला होणार नाही. तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात, ते मनाला सांगतात की बाबा मना, तू काहीतरी खोड्या काढशील गुरुच्या संतांच्या, किंवा काहीतरी विकल्प निर्माण करशील, पण तसं काय करू नकोस. होय रे बळकट माझ्या मना तू रे धीट, हे माझ्या मना तू धीट हो. आता हे संतांचे पाय सोडायचे नाही. किती त्यांची सेवा करायची पाळ्याला तरी करायची, कितीही त्याच्यामध्ये कष्ट झाले शारीरिक तरी पण ते सहन करायचे. गंभीर हो, धीट हो आणि संतांना सोडायचं नाही, त्याच्याशिवाय आपलं परमकल्याण होणार नाही. असा या अभंगाचा धावता भावार्थ आहे, अर्थ आहे. आता भाग्य म्हणजे काय? भाग्य म्हणजे याचा अर्थ आहे भगम म्हणजे दैवम, दैवम म्हणजे सुभग, सुभग म्हणजे चांगल्या दैवाचा, आणि सौभाग्यम म्हणजे चांगले भाग्य प्राप्त झालेलं. भाग्यवंत मनोतया शरण गेले पंढरी राया. संत आणखीन कोणाला भाग्यवंत म्हणतात की जे पंढरी रायाला शरण गेले ते एक भाग्यवंत असतात. हां, पुण्य फळाले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. संत चरण प्राप्त झाले की त्याला एक भाग्यवंत समजल्या जातं. का उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडीला. असा हा संतांचा सहवासाचा महिमा आहे आणि संतांच्या सहवासामुळेच खऱ्या अर्थाने आपला भाग्याचा उदय होत असतो, झाला असा समजायला हरकत नाही. संतांनी तरी समजलेलं आहे. आता ज्या अर्थी संतांना हे समजलेलं आहे आणि त्यांच्या जीवनाचं परमकल्याण झालं आहे, त्या अर्थी आपणही सत्संग करावं, सत्श्रवण करावं. सत्संगतीने आपलंही जीवन आनंदमय मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही, असा या अभंगाचा धावता भावार्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.